मी गाडी काढणार.
तसं करू नाही नाही नाही, तसं करू नका.
काय अहो सर, किती दिवस झाले असं असतंय का?
नको नको, तसं नाही. एवढ्यानं प्रश्न मिटणार आहे का?
एवढा अन्याय असतंय का? असतंय का सांगा ना.
बरोबर आहे, पण कायदेशीर मार्गाने लढलेलं चांगलं.
अहो किती कायदेशीर लढायचं आता.
तसं तसं नका करू.
हे कुणा थांबा एक मिनिट, हे कुणाच्या हात काढा ना, एक मिनिट, हात काढा मॅडम.
तसं थांबा थांबा, ते सोडा तुम्ही.
काडीपेटी सोडा, काडीपेटी सोडा फक्त.
तुम्ही ताई ऐका ऐका.
नाही
काडीपेटी सोडा.
ऐका ऐका.
नाही, थांबा नाही.
नाही नाही
किती अन्याय आहे, कुणाच्यामुळे आमचं बिल काढणं सगळं व्यवस्थित आहे का नाही?
नाही नाही, सगळं बरोबर आहे. आहे आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय आहे, हा मार्ग नाही ना.
आमचं हे काही चुकीचं आहे का? सगळे कागदपत्र आहे. पण हे मग कोणता मार्ग आता? पूर्ण आम्ही सगळं शांतपणे सगळं व्यवस्थित केलं सगळं, मग शेवट हाच मार्ग उरला सर आम्हाला.
नको, कायदेशीर मार्गाने थांबा.
नाही नाही, आंदोलन करू पण असं स्वतःला संपूर्ण
एवढ्या जनतेसाठी करून सगळेच आहे.
हा, संपूर्ण नसतंय,
आंदोलन नसतंय.
मग किती
स्वतःला संपूर्ण
त्याला काय ह्यांना
करायचं अहो, किती असतंय?
नसतंय.
प्रशासनातल्या काही गोष्टी उघड्या
नाही नाही, मग आम्हाला सांगा हे कशामुळे
चला तुम्ही आत सोडा सोडा सोडा, ऐका, तुम्ही सोडा सोडा
बोलून हे करा की.
किती असते की फक्त आम्हाला एवढं पाहिजे की कुणाच्या दबावाखाली बिल काढणं झालं आमचं, एवढं आम्हाला उत्तरही पाहिजे.
सोडा. बरोबर आहे तुमचं. अधिकारी कुठं आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाचं
सोडा हे.
सोडा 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 तुमचं ते बोला बोला
हे तिथला विषय आहे.
नाही, मी राहू देते, मी नाही करत मग.
चला चला, तुम्ही चला चला, सोडा.
चला चला आपलं चला.
सोडा, परत बोला की.
नाही नाही, सोडा ते कशाला ज्वलनशील राहते ते उगाच.
ते हातातलं सोडा फक्त.
सोडा सोडा ते.
आत बोला.
चला चला, आत आत.
फक्त आम्हाला एवढा न्याय पाहिजे, कुणाच्या ह्याच्यामुळे आमचं बिल हे करणं झाले का?
बोला त्याच्यासमोर.
आम्ही काय चुकीचं नाही, कारण कागदपत्र सगळे व्यवस्थित आमचे सगळं आहे.
आमची कागदपत्र चेक करायची
हा, परत आम्हाला माहिती आम्ही काय असं खोटं नाही, जर आमची चूक असती ना तर
नाहीतर आज नाही मी पुन्हा जिल्हा तिथं शिवाच्या कॅबिनला जाऊन आत्महत्या करणार आम्ही दोघं नवरा बायको बी. लय त्रास दिलाय, मानसिक त्रास दिलाय सगळ्यांनी.
साहेबांनी ते साहेबांशी बोललो मी. साहेबांनी पत्र 8 दिवसात मार्गी लावतो साहेब म्हणले.
जर आमच्या कागदपत्रात चूक असेल तर बिल काढूच नका, सोडून दिला आम्ही.
तर आमचे सगळे व्यवस्थित कागदपत्र सगळे इथं.
पण कागदपत्र चांगली व्यवस्थित असताना, सगळं नियमानं असताना जाणून बुजून वर कोणतरी राजकीय पुढारी फोन करतो आणि बिल अडवलं जात आहे.
हे कशासाठी काय आम्हाला ह्याचं फक्त आम्हाला आधी हेच पाहिजे ह्याचं.
नाही नाही, पण आता हा हा आत्मदहन करण्याचा मार्ग नाही आहे खंडित आता हा बी.
नाही ना, पण अहो सर 10 महिने झालं, 10 एल पाट्या घालतो, 10 महिने झालं.
नाही नाही, विषय कसा आहे, नाही नाही, बरोबर आहे, पण कायदेशीर
10 महिन्यात मी माझ्या गावात एक बी काम करू शकलो नाही पुन्हा. म्हणजे मग मी माझ्या गावाला वंचितच ठेवलो ना. मग काय सरपंच मला येड आहे का गाव डबल डबल सरपंच करायला?
आणि पूर्ण सगळं आहे, सगळे कागदपत्र सगळे व्यवस्थित.
हा, सगळी पूर्ण 101 पानाचा बंच दिला मी बिल काढा म्हणून.
फक्त आम्हाला पूर्ण एक सगळं नाही, हा एक सगळे ते की आमची ही नाही चुकीची नाही.
माणसं कामाला जे त्यांच्या हजेरीसहित दिलंय ती माणसं म्हणते आम्ही येतो बीडीओ साहेबाशी, ती काम करणारे लोक म्हणते आम्ही येतो, आम्ही केलंय काम म्हणून, तरी बी ह्यांना म्हणजे येऊ नाही.
मग कशासाठी बिल काढणार तेवढंच आम्हाला पाहिजे ह्याचं फक्त.
साहेबांना आहे का?
कुठं आहे साहेब?
साहेब आहेत ना? साहेब आहेत ना? कशाला गेले? फोन लावा की. या म्हणा इकडे. या लागले. ठीक आहे.
आता एखादं कागद नसलं तर बिल नाही आलं मान्य आहे आम्हाला, पण आमचं पूर्ण सगळं असून बिल नाही. मग किती दिवस किती शांत बसायचं आम्ही? 9 महिने 10 महिने झाले. काय आमचं जर
दररोज चक्रा मारून कंटाळलो, इथंच आम्ही दररोज चक्रा मारतोय मी.
साहेब काय म्हणले, लेखी देतो की एक 8 दिवसात यांचा विषय मार्गी लावतो असं लेखी देतो म्हणले.
अहो 8 न 10 महिने
अहो किती दिवस झाले
नाही नाही,
झालं मी ऐकतोय, 5-10 दिवसात काढू,
सारखं सारखं म्हणते तर सारखंच आहे शेवट.
कसं ऐका की ऐका, कसं माहिती आहे का?
15 दिवसात काढू, असं करू तसं करू, म्हणजे
उद्या का उद्या काढतो म्हणले.
नाही नाही नाही, माझं काय म्हणणं माहिती आहे का, आता तुम्ही एवढ्या दिवस सवड दिली, वेळ दिली, एक वेळ चान्स द्या असं मला म्हणायचं.
हा, इतके दिवस झाले,
काय बाबा आजच्या दिवसानं काय पुढे होणार आहे का?
पण आत्मदहन करणं हा मार्ग
हा
मग अहो शेवट हाच पर्याय
नाही.
नाही नाही नाही, मी
उरला सर.
नाही नाही नाही, हो
माझ्या गावासाठी काम
सर
का, तुम्हाला त्रास झाला
करू शकतोय का?
बरोबर आहे, मी काय म्हणतोय ऐका.
कंटाळा येतो, 10 महिने असतं का बिलाचं? आपण चुकीचं बिल मागत नाही आपण.
मी गेली 5 वर्ष काम केलं, मला ह्या वर्षात मी एक फक्त काम केलं, तिथनं जे चालू आहे कामच करू शकलो नाही, कारण कसं काम करतोय बघू इथपर्यंत. म्हणजे कुणाच्या तक्रारीत बघा, अख्ख्या तक्रारी काढा, किती जण तक्रारी देतात, फक्त दोघंच तक्रारी देणार, बाकी तक्रारी देणारच नाहीत गावात कोण. का गावाला बाकीच्या नाही का चुकीचं वाटत का ते दोघांना चुकीचं वाटतंय?
बरं आता साहेब मला काय म्हणले की एक 8 तारीख टाकून देतो यांना, लेटर यांना लेखी देतो म्हणलं की 8 ते 10 दिवसात तुमचं मार्गी लावतो.
हा, मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही आज कामावर चला, वर्ष झालं काम करून, जर का टावका जर निघाला असेल त्या कामाचा तर बिलच देऊ नका माझं. आज मी म्हणतो मी वर्षानं, कोण आज सांगते सांगा,
मग काय अडचण, एवढं एक वेळ थांबलं, एवढ्या वेळ एवढ्या दिवस थांबलेत म्हणलं एक 8 दिवस त्यांच्यात किती मग काय म्हणते ते
अहो उद्या काढू म्हणले, उद्या गेलो की तीच परत या, परत मग असं का? आमचे कागद बरोबर आहेत ना सगळे.
काम करून घेता इथलेच अधिकारी होते माझ्या बरोबर ना.
एक शेवटच्या वेळ एक
आता या कागद नसतं म्हणजे म्हणलं असं जाऊ द्या नाही बरोबर ह्यांचं बिल नका करू, पण हे कशासाठी कुणाच्या दबावाखाली करते?
नाही नाही, पण ही सार्वजनिक कामं केलेली बिल घेण्यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागतं, म्हणजे किती दुर्दैवाची बाब
हा,
मग तेच
आहे.
10 महिने झालं, 10 महिने,
म्हणते ना, आणि कसे काम करायचे?
हा,
आणि आमची डबल टर्न आहे गावात सरपंच होण्याची, मग हे कशासाठी लोक कसे?
आणि लोक मशानभूमी नाही ते म्हणून नाही करते, ते आंदोलन करते. मी मशानभूमीचे कामाचे पैसे मागतोय.
आणि दुसरं त्याच्या यायला किन्न हे ब्लॅकमेलिंग करण्यासाठी आंदोलन करतात.
हा,
आणि इथं केलेल्या कामाचे पैसे जर प्रशासन लवकर देत नसेल तर ही माणूस
केले नाही नाही बरोबर.
आणि तुम्ही इथल्या अधिकाऱ्याला विचारा, मॅडम आहेत अधिकारी, मग काम करून घेणार आहे, मॅडम काम केलंय का नाही विचारा.
काय करणार?
ह्याच अधिकारी माझ्या काम करून घेणार आहे, कामावर यानं येऊन काम करून घेणार आहे, काम केलंय का नाही मॅडम?
काम झालेलं आहे पूर्ण.
हा बघा, मग का बिल देत नाही तुम्ही माझं?
नाही त्यांनी
हा, जी
त्यांचं जरा टेंडरचा
केले कधी झाले
जी एक का नाही 10 महिने झालं,
प्रॉब्लेम असल्यामुळं
बरं
त्यांचं जरा मटेरियल टेंडरचा इश्यू असल्यामुळं तक्रारी झालेल्या आहेत.
10 लाखापर्यंत GR दिला मी वकील साहेब, 2021 7 जुलै 2021 GR आहे, 10 लाखापर्यंत त्याला टेंडर करायची आवश्यकता नाही, मग GR दिलाय मी त्यांना, तरी तुमच्या इश्यू त्या मटेरियल टेंडरचा कशा पाय काढताय?
लावा फोन साहेबाला.
पण जिथं जिथं वकील साहेब ज्यांच्याकडनं मटेरियल घेतलं का मी, त्यांनी तक्रार केली माझ्या, आमचं पैसे ग्रामपंचायत दिना गेली म्हणून बीडीओ साहेबाकडं.
नाही, ते लेखी देतो म्हणलं, बिल म्हणलं काय.
हा नाही लिखित होतो म्हणले मला सकाळी,
आणि असलं आंदोलन त्यांची खुर्ची बिडची जाळायची, स्वतःला काय जाळून घ्यायचं?
पण आपण गावाची सेवाच करू शकत नाही वकील साहेब.
अहो किती करायचं, किती केलं हे आपण, किती करायचं आता हे?
आणि एक स्वतः आत्मदहन
नाही नाही,
मग
करून ह्यांना काय
स्वतःला
ज्या गावानं मला विश्वासाने दोनदा दोनदा सरपंच केलंय त्या
ह्याशिवाय नाहीच प्रशासना बी त्याशिवाय होत नाही.
आंदोलन कधीही स्वतःला त्रास होईल.
गावाची आपण सेवाच करू शकत नाही, आपल्या जीवनाला अर्थ काय मग?
ते बरोबर आहे तुमची भावनिकता, भावना समजून आहे.
हा
काय स्वतःला
मग कोणत्या गावात डबल टर्न सांगा, कोण सरपंच होतंय, कोण एवढं काय?
हा
मग जनतेचा विश्वास आहे ना आपल्यावर, त्याच्यामुळे जनतेने आपल्याला निवडून दिलं.
ह्या अधिकाऱ्यापाशी ते म्हणजे दुसरा माणूस नाही, ते दोघांनी जायचं, त्यांना टार्गेट करायचं, त्या अधिकाऱ्याने त्यांना भिवून अधिकाऱ्यांनी आमची बिल अडवायची, ही कुठली पद्धत आहे?
मग अर्ज बी बघायला पाहिजे अधिकारी, म्हणजे कशावर किती अर्ज, एकाच कामावर किती किती अर्ज येतात, त्याची मर्यादा असते ना. असं आमचं झालं बिल आलं की यायचा अर्ज आणि आमचा एक हे दाखवायचा.
एवढा बंच आहे एकाच कामाच्या तक्रारीचा अधिकारी आहे, एवढी दोघांच्या तक्रारी एवढा बंच आहे, काय इथं येऊन गेलो की काय सर?
आता आम्ही एकटेच काम नाही, ग्रामपंचायत आम्ही विरुद्धकाला सगळ्या कामं दिलेत.
म्हणजे कशामुळे ते कामावर तक्रार करतात.
हा, काम निकृष्ट केलं आम्ही, पुन्हा वर्णन माझं जुनंच कामाचं बिल काढायला लागल्यात, पुन्हा तिसरी तक्रार म्हणायचं ह्यांनी लोक आम्ही लोकवर्गणीनंच काम केलं, काय पद्धत आहे?
आणि जुनंच काम आहे म्हणते, जुनंच काम आहे. हा.
मी पुरावे दाखवलेत, स्वतःची टेंडर सगळं करणारी व्यक्ती हीच आहे ना, ज्या व्यक्तीनं ती बनवलं सगळं MBC सगळं बनवलं, MB सोलापूरून तपासून आणली.
फक्त आम्हाला पाहिजे असे हे ज्या तक्रारी ह्याच्या मागचं कोण आहे ती त्याचं नाही पाहिजे आणि बिल पाहिजे आम्हाला. आम्ही ह्याचं बिल मागत नाही, आम्ही काम केलेलं बिल मागतो. आणि इतके दिवस शांतच बसलो आम्ही.
हा, केला फोन याला ते तहसीलदार साहेब. तहसीलदारच नाही, तहसीलदार नाही का?
तहसीलदार गेले की.
कारवाई चौकशी करून आपण
तुम्ही मला लेखी द्या, एवढ्या एवढ्या दिवसात मी बिल तुमचा अदा करतो म्हणून.
हो, कारवाई पूर्ण चौकशी झाल्यानंतर आम्ही 7 दिवसात तुमचं बिल आम्ही
10 महिने झाले साहेब, चौकशीच होत नाही हो. तुम्ही
चौकशी नाही, हे
चौकशी एवढ्या दिवस कशी?
बघताय, तुम्ही साहेब, तुम्ही 100% मनापासून याच्यापासून आधी प्रयत्न केला, मी सगळ्यासमोर सांगतो.
चौकशी मान्य गट विकास अधिकारी मार्फत केलं. नाही नाही नाही
पण तुमच्या नंतर जे अधिकारी आहेत का नाही, ती कुणी हेच करत नाही त्याला.
एक मिनिट, एक मिनिट, हा तुम्ही सांगा. एक एक मिनिट, एक मिनिट, अध्यक्ष बोल.
नाही, आपण मी स्वतःहून तुम्हाला आश्वासन देतो, मी स्वतः त्यामध्ये जातीनं लक्ष देऊन माननीय गट विकास अधिकारी असतील किंवा वर कोणते आहे, मी स्वतःहून जाऊन ते सर्व प्रयत्न करेन आणि तुमचं बिल निघण्यासाठी जे काही माझा अथक परिश्रम करता येईल ते मी देतो, वचन तुम्हाला देत आहे. तुम्हाला लेखी स्वरूपातही आम्ही द्यायला तयार आहोत.
अहो, पण सगळे आमचे पूर्ण सगळे कागदपत्र सगळं आहे तरी बिल का निघालं हे आम्हाला.
मॅडम, शेवटी प्रशासनामध्ये एखादी गोष्ट जर चौकशीच्या ह्याच्यात असेल तर चौकशीचा जो पण निकाल लागत नाही तो पण हे आपण प्रशासन देऊ शकत नाही, हे तर सगळ्यांना ज्ञातच आहे. त्याबद्दल मी तुमचंच म्हणत नाही आहे, हे प्रत्येकाच्या ठिकाणी होत असतं. तरी माझी तुम्हाला मॅडम नम्र विनंती आहे की कृपया करून तुम्ही असं आंदोलन मागं घ्यावे. आम्ही तुम्हाला आश्वासन देत आहे की तुम्हाला हे बिल निघण्यासाठी आमच्याकडून यथेष्ट परिश्रम करून आम्ही त्यामध्ये, आणि स्वतः तुमचे मिस्टरांना माहीत आहे, आज आम्ही पॉझिटिव्हलीच घेत आहोत, पण ठीक आहे, आता ते प्रशासनाची काही गोष्टी झाल्या असतील तेही आता सांभाळून घेऊया आणि ह्याच्या पुढेही तुम्हाला असं कोणतंही कष्ट पडू देणार नाही, ही मी स्वतःहून तुम्हाला ग्वाही देतो.
पत्र केलं का तयार?
तयार केलेला आहे पत्र.
ब मागवा पत्र.
चौकशी किती दिवसात होईल
चौकशी साहेब, आता हे माननीय गट विकास अधिकारी साहेबांनंतर मी बोललेलं आहे, 7 दिवसामध्ये आम्ही त्याचा निपटारा लावून घेऊ. काय
आणि एक वर्ष का थांबवलं चौकशी ह्याचं पण?
हे चौकशीमध्ये काय झालेलं आहे की त्यांनी जे मटेरियल खरेदीचा आपला जो GR आहे ते 1 लाखाचा आहे.
नाही नाही, ते काही असू दे, ऐका ऐका, माझा विषय तो नाही.
हां,
ते तुम्ही चौकशी काही करा, काम बघणं हे तुमचं काम आहे, केलंय का नाही हे पाहणं तुमचं काम आहे. पण तक्रार आल्यानंतर वर्ष वर्ष त्याची चौकशी थांबते, हे कुठल्या ह्याच्यात आहे?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण हे प्रशासकीय हे संपून जाईल साहेब.
मग हे संपलं पाहिजे ना. तक्रारी अहो, तक्रारी कुणीही दिल ना, द्यायच्याच म्हणलं तर जी काही कामं आहेत ना, 400-500 कामं सगळी तालुक्यातले तक्रारी द्यायला दोन दोन वळीच्या तुम्ही चौकशा करणार काय?
आता एकच काम त्याच्यावर किती तक्रारी असतात.
वर्ष वर्ष थांबवणार का बिल?
साहेब, आम्ही चौकशी करतो किंवा आम्ही संबंधित तक्रारधारकाची मनधरणी करून किंवा त्यांना आम्ही सांगतो की ह्या तक्रारमध्ये तथ्य नाही, हे आम्ही त्यांना समजून घेतल्यानंतर त्यांच्याकडनं आम्ही तक्रार पाठीमागे घेऊन आम्ही हे करतो.
हा,
पण यामध्ये असं झालं आहे, आम्ही तक्रारधारकांनाही सांगितलं तुम्ही या आमच्यासोबत या चौकशी करा, पण त्यांचंही काय यावेळेस निरसन न झाल्यामुळे हा उशीर झालेला आहे. पण यापुढे असं कुठलीही गोष्ट होणार नाही, ही जी ग्वाही आम्ही तुम्हाला देत आहोत साहेब.
लेखी काय ऐका,
हो,
नाही नाही साहेब, त्यांनी तक्रारदार जर, होय सर, होय सर, तक्रारदार जर नाहीच आला तर मग तसं पेंडिंग किती दिवस ठेवणार?
एवढी वेळ ऐका की काय होतंय हा हा नाही नाही हा लवकर निर्णय घ्यावा
म्हणजे तुम्हाला तुमच्या लेवलला निर्णय घ्यावा लागेल ना
आमच्या
लागेल.
तक्रारदार जर नाही आला तर.
लेवलचा निर्णय मला तर हा
तक्रारदार येतात, आले की तक्रारच येतात,
हां, नाही नाही, असू द्या.
हा, दुसरं काही
हो थांबा
एक
करतच नाही,
एक मिनिट सरपंच.
तक्रार नाही त्यांची एका कामावर. असा बंच आहे मोठाच्या मोठा, एकच काम अनेक तक्रारी, मग आणि ती दोघंच साहेबांना माहीत आहे, दुसरं कोणी तक्रार नाही.
फक्त एकाच कामावर. आता हे काम झालं का दुसरे कुणीच नाही.
गावात माणसं नाही ते मग बाकीची ना त्यांना वाटत नाही का ती काम काही झालंय ती.
नाही, पाहणी करा त्या तक्रारदारांचा
मग हे कुणाच्या ह्याच्याखाली करते ती बघायला पाहिजे ना.
आम्ही पाहणी केलेली आहे
हेतू काय तक्रार करण्याचा हे
प्रत्यक्ष सगळं
आणि आमच्या
बघा.
बघितलं ह्यांनी काम कसं आहे ती.
रिपोर्टमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे काम समाधानकारक आहे म्हणून. असं काय आम्ही म्हणलेलं नाही.
पूर्ण सगळं झालंय, त्यांनी सगळं दिलेलं आहे.
जे समाधानकारक आहे ते तर जे दृष्टीला दिसलं आम्ही ते केलं.
लोक त्या मशाभूमीत आल्यावर मंदिरात आल्यासारखं वाटतं म्हणते आमच्या गावातील लोक, आणि ह्या
पण त्यांची जी
आमच्या गावातले अक्षरशः लोक सदा म्हणले का तुमचं बिल द्या, आम्ही सगळे गावकरी येतो म्हणले बरोबर तुमच्या बरोबर.
दोघांनाच का ते चुकीचं वाटतंय मला समजा नाही.
मग एवढे गावातले बरोबर हे दोन ते तक्रारदारीचं
नाही नाही, आता काय करा तुम्ही पण दोघं हा आत्मदहनाचा इशारा वगैरे आत्मदहन करण्याचा प्रयत्न अजिबात ऐका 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 आमचा ऐका की आत्मदहनाचा मार्ग हा योग्य नाही.
नाही कंटाळून केला बघा ही.
तुम्ही आंदोलन करा, सगळं गाव आणून बसवायचं, इथं हलायचं नाही बिल काढल्याशिवाय, ही मार्ग अवलंबा.
नाही
आणि मग आत्मदहन करून काय उपयोग आहे सांगा बरं?
मग काय कंटाळून इतका वैताग आणलं सारखं हे.
त्यांचा हेतू, तक्रारदारांचा हेतू साध्य होणार आहे ना, तुम्ही लक्षात घ्या ना.
आपण गावाला न्यायच देऊ शकत नाही, मग आपलं राहण्यात काय अर्थ आहे?
नाही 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 तसं नाही. तुम्ही एवढं काम केलंय ना आतापर्यंत, असं कसं?
तक्रारदाराला जी पाहिजे ते व्हायला लागलं त्यांच्या त्यांना.
मग तुम्ही काम केलंय, गावाला बी माहिती आहे, फक्त बिल निघणार आहे आणि निघत असतं ते. हे नोकर आहेत अधिकारी आणि त्यांनी बिल काढलंच पाहिजे ना, काढलंच पाहिजे. तुम्ही लोकांचे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आणि मग लोकप्रतिनिधीवर आत्मदहनाचा वेळ येत असेल तर ह्याला अर्थ आहे का? मग कोण सुरक्षित आहे? त्यामुळं आत्मदहनासारखा मार्ग अवलंबू नका. त्या आत्मदहनाचा तुम्ही प्रयत्न केला ही सुद्धा खरं तर प्रशासनाचं फेल्युअर आहे.
फेल्युअरच आहे.
मी 2 दिवसापूर्वी म्हणलो होतो काही करा तुम्ही, पण त्यांना आत्मदहनापासून ही करा. आणि मग तरी बी जर समजा आता एवढं व्हिडिओ हे करत नसतील तर मग चुकीचंच आहे की. त्यांना एवढं सरपंचाचं समाधान करू शकत नसतील तर ते काय बीडीओ आहेत काय? कशाला पंचायत समितीचा चार्ज दिलाय त्यांच्याकडं? त्या संदर्भात मी तक्रार करतो त्या शिवसाहेबांकडे. त्यांना 4-4 किती दिवस झाला तुम्ही इशारा देऊन?
मी ह्याच्या आधी एकदा दिलता.
नाही नाही, आत्ताचा इशारा 26 जानेवारीला, मग 21 तारखेपासून 26 जानेवारी आज 6 दिवस झालं.
21 तारखेला.
ह्या सणा दिवशी देशाचा सण आहे आणि ह्याच्या दिवशी जर यांना आत्मदहन करावं लागतं तर चुकीचं आहे ना.
नाही, आम्ही त्यांची मनधरणी करत आहोत सर. आणि ह्याच्या पुढेही असा कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही आणि आमच्या प्रशासनामार्फतही असं होणार नाही ह्याची ग्वाही आम्ही तुम्हाला देतो सर.
चुकीच्या कामाला हे सुद्धा मला खात्री आहे की हे सुद्धा चुकीच्या काम करून करा म्हणणार नाहीत, आम्हाला खात्री आहे, कारण आम्ही आतापर्यंत बघतोय.
चुकीचं
आणि आम्ही पण म्हणणार नाही की चुकीचं तुम्ही न केलेल्या कामाची बिल काढा असं म्हणणार नाहीत आम्ही.
अगदी कधी कधी असं कोणीही म्हणत नाही.
पण जी केलंय ना, तुमच्या निदर्शनास आलंय ना, पटकन त्या तक्रारदाराचं काय असतं, तक्रारी देतच असतात हो,
त्यांचा हेतू काय लक्षात घेऊन ह्यांनीच निकाली काढायला पाहिजे
आम्ही
निकाली काढायला
प्रकरण. त्यांचा हेतू
अहो एका
पाहिजे विषय.
काय?
कामावर किती तक्रार झाल्या त्याप्रमाणे आता 4-5 तर राहिले
तिथल्या तिथं संपवायला पाहिजे.
आम्ही संपवण्याचा प्रयत्न केलेला, आम्ही सगळा प्रयत्न केले, हे त्यांना सुद्धा ज्ञात आहे.
माणूस म्हणजे जाणून बुजून करतात असं म्हणायला पाहिजे ह्यांनी.
पण त्यांच्यावर ही वेळ आली त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो, सगळ्यामार्फत, प्रशासनामार्फत क्षमा मागतो. पण ह्याच्या पुढे असं कोणताही प्रकार करू नये त्यांनी, आम्ही परत एकदा त्यांना सांगतो. आणि
तुम्ही ऐका आता सगळ्यांचं, साहेबांनी एवढं तुम्हाला आश्वासित बी केलंय, दिलगिरी व्यक्त केली, ऐका.
आम्हाला किती दिवसात बिल देणार काय ते सगळं आम्हाला पूर्ण.
आणि तुम्ही साहेब लिमिट घालून द्या त्या त्याच्या आत.
मी म्हणलेलं आहे की
मॅडम तुम्ही पण वेळेवर द्या. काय मागावंच त्यांनी असं नसतं, ज्या त्या वेळेस स्टेप्स आपण करतो ना, प्रत्येक गावचं जसं काम करतो तसं यांनाही ट्रीटमेंट द्या.
नाही कामाचं मागतो आपण त्यांना काय त्यांचं बी नाही, काम केलेलं आपण बिल मागतो.
हा, ह्यांचा जरा इश्यू असल्यामुळं
आहेत बरोबर आहे, लगेच इश्यू संपवायचे असतात हो. जी काय असेल हो का, तक्रारी तक्रारी आहेत ना, तक्रारी संपवल्या पाहिजे ना.
म्हणजे मॅडमला दबाव असल्यासारखंच वाटतंय बोलण्यावर लगेच. कुणाचा दबाव आहे तुम्हाला मॅडम?
दबाव नाही, थोडासा इश्यू आहे तुमचा मटेरियल टेंडर.
हा मग काय इश्यू आहे तो मग सांगितल्याशिवाय बी सांगितलं.
अहो इश्यू बरोबर,
मॅडम ते GR दिलाय हो, मटेरियल टेंडरचा GR आहे, साहेबांना माहित आहे.
हा GR आहे, मग GR तर आहे म्हणल्यावर कसला इश्यू सांगा बरं तुम्ही, कसला इश्यू आहे सांगा ना.
ते ॲक्च्युली तुम्हाला सुद्धा माहिती आहे, ती एक प्रशासकीय बाब आहे, तिची चौकशी त्यांच्या आमच्याकडे जी टेक्निकल बाब होती त्या टेक्निकल बाबतचा आम्ही चांगला अहवाल सुद्धा दिला.
आणि तो विषय तुमचा नाहीच आहे, ई टेंडरचा विषय तुमचा नाहीच आहे, तो विभागाचा.
आपला विषय हा आपला नाही आहे, हा पूर्ण हा हे BDO साहेब बघून घेते.
तो बघतील ना बीडीओ साहेब, तुम्ही MB कशाला ठेवून घेता, बघतील ना बीडीओ साहेब, त्यांच्या
तुम्ही तुमचं काम करा, ते
आम्ही
विभागाचा विषय
बीडीओ बघतील.
आमचं पत्र सुद्धा तयार केलेलं आहे साहेब.
ते बघतील ना.
आम्ही त्यांच्याकडे MB आणि हे सगळं सबमिट पण करत आहोत.
हां
तर त्याची पोचही त्यांना आम्ही सोमवार देऊ. आज जर आउटवर्ड नोट बंद असेल तरी आम्ही त्यांना सोमवारच्या दिवशी त्यांना पोच देऊ, हे सुद्धा आम्ही ग्वाही देतो. आम्ही फक्त आजचा दिवस टाळण्यासाठी ह्या गोष्टी बोलत नाही आहे, पण ह्याच्यामध्ये 100% आम्ही त्यांना सहकार्याच्या भूमिकेत तेव्हासुद्धा होतो, आजही आहे, ह्याच्या पुढेही राहणार आहे.
हां
त्यांनासुद्धा माहिती आम्ही सहकार्य केलेलं आहे. तरी तुम्ही सर्वांनी मिळून त्यांना आमच्या परीने विनंती करा की हे आंदोलन पाठीमागे घ्यावे.
पत्र कुठं आहे? पत्र आणा की म्हणा मग.
आहे ना,
आता ऐका, एवढं विनंती सगळ्यांनी सगळे करतायत, प्रशासन पण म्हणतंय, एवढी वेळ ऐका
एक एवढं काय बघू आता कसं, आणि जरा थोडं पाठपुरावा.
ते टाकून देतील की टाइम लिमिट,
हा.
साहेब, टाइम लिमिट दिलं
हा
टाइम लिमिट टाका
काय
पूर्ण किती दिवसात सगळं ते सगळं.
त्याच्यावरच.
हा 7 दिवसाचं टाइम लिमिट टाकून
आम्ही म्हणलेलं आहे, मी वाचूनच दाखवतो. की Mandegav हे पुढचं तथापि सदर कामावर तक्रार असल्याने मान्य गट पंचायत यांच्या विभागामध्ये चौकशी सुरू आहे. तरी सदर चौकशी मान्य गट विभागाच्या कामावर पूर्ण झाले असता आपल्याला 7 दिवसात आपले बिल ते योग्य ती कारवाई, म्हणजे आम्ही ते बिल आता करूनच देऊ त्यांना. पण आता चौकशीमध्ये जे निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही त्याच्यावर 7 दिवसात योग्य ती कारवाई करून देईल. आणि आम्ही तिथेही स्वतः गावी देतो की सोमवारच्या दिवशी मी स्वतः मी बिल सबमिट साहेबाकडे करत आहे, हे मी तुम्हाला स्वतः करतो.
चौकशी कधी पूर्ण होणार ही ह्यांचा विषय आहे. चौकशी 10 महिने चलून परत
हां,
7 दिवस परत.
आजपासून.
नाही नाही, यावेळेस असं होणार नाही.
हा,
आम्ही स्वतः गावी द्यायला लागलो आहे त्यांना.
आणि आत्मदहनापेक्षा दुसरं आंदोलन करू, हे आत्मदहन करून उपयोग नाही काही.
आत्मदहन करून आपण जीवन संपवून काय उपयोग नाही.
आपण हे बघा, आपण तुमच्या जीवाचं काही बरं वाईट होणं हे आम्हालाही शोभण्यासारखं नाही आहे, कोणालाही शोभण्यासारखं नाही आहे.
हा.
आम्ही तुम्हाला नम्र विनंती अजून एकदा करत आहोत, कृपया करून आपला.
आणि आम्ही बिल हे सगळं व्यवस्थित झालं कशाला आत्म पण हे कन्फर्म कन्फर्म वैताग आला किती असतं लिमिट.
हा नाही नाही बरोबर
एक अर्ज देणारी व्यक्ती तीच, किती अर्ज तरी देते तीच व्यक्ती. मग हे दबाव झालं ना हे जे प्रशासनावर दबाव झाला नाही, मग कुणाच्या एखाद्या असं.
आली.
खरं तर आम्ही आता उगं संयमानं घेताव विषय. महिला सरपंच आहेत, हे आदर्श सरपंच आहेत, तुम्हाला सगळ्या बाबी माहिती आहेत. तरी देखील यांच्यावर आत्मदहनाची वेळ आली, यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे, पेट्रोल अंगावर टाकून घेतलं, पोलिसांच्या सतर्कतेमुळे वाचले. आता हे जर घटना दुर्दैवानं घडली असती तर ह्याला जबाबदार कोण होतं? आता या साहेबांच्या मध्यस्थीनं यांनी शब्द दिलाय, 7 दिवसात हा विषय मार्गी लावणार म्हणले. तुम्ही पण म्हणताय, आता BDO साहेब पण मला म्हणले. तर जे काय आम्ही हे पण म्हणत नाहीत बेकायदेशीर न केलेल्या कामाचं बिल काढा म्हणले का? हे केलेल्या कामाचं बिल काढायला पाहिजे साहेब. एक तर ग्रामीण भागात कशा पद्धतीनं काम करताना किती त्रास होतो माहिती आहे तुम्हाला. मग आता हे प्रश्न मार्गी लावा, परत यांच्यावर आंदोलनाची वेळ येऊ नका.
अजून एकदा हे व्हिडिओ साहेबासमोर अजून एकदा ग्वाही देतो की मी स्वतः पर्सनली ह्याच्यामध्ये लक्ष घालून 7 दिवसामध्ये यांचं बिल निघण्याचा 100% प्रयत्न करणार.
चौकशी ही सगळं तुम्हाला माहिती आहे. ग्रामसेवक तुमचाच आहे, जेही आहेत इकडे सगळे रिपोर्ट आलेत, काम बघायला एक दिवस चौकशीला सफिशियंट झाला साहेब, 10-10 महिने लागले.
सांगा साहेब, बिल कशामुळे निघत नाही आमचं काम केलेलं बिल?
ह्यांचा अहवाल जे आहे सोलापूरला जो अहवाल जातो किंवा कुठली कामं पेंडिंग आहे ती कुठले, त्या अहवालामध्ये सुद्धा लिहिलंय की जनसुविधा काम पूर्ण झाले आहे म्हणून, आणि तसा अहवाल ह्याला गेलाय.
पूर्ण म्हणून दिलेला आहे.
हा, मग काम पूर्ण म्हणून मागच अहवाल जातो तरी माझं बिल का मिळत नाही?
आता बघा, आम्ही विनंती करतोय प्रशासनाच्या वतीनं पण आम्ही यांना विनंती करतोय, तुम्ही एवढी वेळ थांबा, 7 दिवस वाट बघा, 7 दिवसानंतर सगळं गाव आणून इथं बसवायचं.
हो मी सरपंचाचा थोरला भाऊ या नात्याने तुम्हाला विनंती करतो, 7 दिवसात प्रयत्न करा.
आणि आम्ही
जर नाही केले तर 8व्या दिवशी माझं सहकुटुंब इथं येऊन आत्मदहन करणार म्हणजे करणार. मी एक शेतकरी आहे, मी स्वतः शेतकरी आहे, 14 माणसाचं कुटुंब आहे माझं. मी माझ्या जनावरासहित 20 संख्येसहित इथं येणार आणि मी आत्मदहन करणार. जनावराला सुद्धा मी आत्मदहन करायला लावणार.
प्रशासनामार्फत आपणाला ग्वाही देतो,
तुम्हाला मी 7 ते 8 दिवसाची मुदत देतो.
येऊ देणार नाही, आम्ही ग्वाही देत आहोत, आम्ही ग्वाही देतो की तुमच्यावर अशी वेळ आम्ही येऊ देणार नाही. त्यावेळेस तुम्ही तुमच्या बंधुला तुम्ही मनधरणी करा, यापुढे असं कोणताही प्रकार होऊ देणार नाही.
अहो तुम्ही नरड्याला आले हो काय? मनधरणी किती करायची असते? मनधरणी किती करायची असते?
शेवटी चौकशी तर आहेत ना.
10-10 महिने जर तुम्ही एका तक्रार अर्ज ठीक आहे, दुसऱ्याला ठीक आहे, 10 तक्रारी अर्ज आलं तरी तुम्ही तिथंच आणता, ह्याला काय अर्थ आहे का?
अहवाल आलाय ऍक्च्युअली BDO साहेबांकडे अहवाल आलाय ना, आहे ना. निकाली काढायला काय एक दिवसाचा विषय.
7 दिवस म्हणले पण इकडे तिकडे होऊ द्या तरी काय
शुक्रवारी मी बोललो तर एमबीच नाही म्हणले, बिल कसं काढू? माझ्याकडे सगळं आलंय, फक्त एमबी.
आता दिली का?
उद्याच्याला देतो म्हणले आता, उद्या उद्या देणार ना तुम्ही?
ते केलेलं आहे, पत्रही दाखवतो वाटलं, सही केलेलं आहे. त्या दिवशी फक्त आम्ही ह्यांनाच हुडकत होतो, त्यांना हुडकत होतो, मी त्यांची मनधरणी करत होतो. त्या ह्याच्यात आमच्याकडनं वेळ झाला, त्यामुळे शेवटी तिथलं इनवर्ड बंद झालं. पण सोमवारी मी स्वतः म्हणायला लागलो की मी स्वतः जाऊन देत आहे आणि त्याची पोहोच उद्याच आलेलं आहे, उद्याच आम्ही त्यांना देत आहे.
म्हणजे उद्या सोमवार आहे,
तुम्ही
8 दिवस उद्या तुम्ही म्हणता पण 8 दिवस राहू द्या, काय फरक पडत नाही.
आणि आणखी अर्ज आले की आणखी असं काहीतरी करा, असंच होणार ना.
नाही नाही, काय संबंध नाही.
असंच काहीतरी करणार ना.
एका कामावर एकदा अर्ज आला, तक्रार आली आणि ती निकाली निघाल्यानंतर परत किती तक्रारी आल्या तर त्याला अर्थ नाही.
आता बघा ना, आतापर्यंत त्याच कामावर आणखी बा तुम्हाला किती तक्रारी आल्या त्याच कामावर. आता आणखी आज आता आज झालं इथलं आम्ही सगळे गेलो, आले अर्ज उद्याच्याला झालं बिल लगेच तहकूब आणखी झालं, असंच नाही, असंच होणार ना.
नाही नाही, त्यांनी शब्द दिला.
अहो त्यांनी व्हॉट्सअपला टाकलेलं आहे, आम्ही उपोषण करणार, बिल जर काढलं अधिकारीने तर आम्ही तक्रारदार इथं उपोषण करणार म्हणून. त्याचा सुद्धा फेसबुक, ट्विटर सगळ्यावर करणार. म्हणजे ह्यांच्यावर दबाव आणतात ती, ह्यांच्यावर दबाव आणतात.
हा, ह्यांच्यावर दबाव आणतात.
हा, आणि जितकं जितकं बोलतात तेवढं ही त्यांच्या बाजूनं, प्रशासन सुद्धा त्यांच्या बाजूनं ही करतंय, प्रशासन सुद्धा त्यांच्या बाजूनच आहे, त्या तक्रारदाराच्या बाजूने सुद्धा प्रशासन आहे.
मग इतक्या दिवस बिल दिलं असंच म्हणायचं नाही, हे ह्यांना बी दबाव आहे त्यांचा, प्रशासनाला बी त्यांचाच दबाव आहे ना, कुणाचा दबाव आहे? बिल नाही काढायचं.
तुम्हाला का 8 दिवसाच्या ऐवजी 10 दिवसाचा वेळ, पण मी तुम्हाला सांगतो तेवढा पर्याय
नाही नाही, 8 दिवसात आम्हाला 8 दिवसच पाहिजे, 8.
ते तर सोमवारीच म्हणतात बरं का. आता ऐका एवढी वेळ बरं का.
मला तर काय वाटत नाही सोमवारी, मला तर असंच आणखी आम्ही गेलो की काय व्हायचं की झालं हाय असं काय?
नाही नाही नाही, तसं होणार नाही ताई. नका ते. आता आहेत की आधी, या तुम्ही, या तुम्ही या.
तुम्ही या, त्यांच्या हातात.
आणि साहेब आम्ही इथं काय करणार नाही, आम्ही बहु कुठं बी कुठल्या बी खेड्यापाड्यात जाऊन फॉरेस्टात जाऊन आत्महत्या चिठ्ठी लिहून करणार, डायरेक्ट लाईव्ह करणार, आम्ही लाईव्ह करणार तुमच्यापर्यंत सुद्धा. नाही नाही, एक सांगतो,
आम्ही मोठा भाऊ, ही बारका भाऊ, आम्ही गावासाठी किती जडतो, आमचं आमचं
आम्ही काही करणार नाही, तुम्हाला त्रास देणार नाही. आम्ही डायरेक्ट लाईव्ह करून आत्महत्या करणार. मग भले रेल्वे पुढे उडी मारू द्या, औषध पिऊ द्या, फाशी घेऊ द्या, पण करणार म्हणजे करणार.
नाही, नाही, कसं आहे?
14 माणसं माझ्या घरात आहे ती, आणि जनावर जर धरली तर 22 लोक आहेत.
गावातली लोक आली तिकडे नाही, तुम्ही ह्यांना विचारा काम हो या, एक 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 विचार येतो, ह्यांना विचारा काम कसं आहे, मंदिरात गेल्यासारखं वाटतं म्हणजे ती लोक विचार तुम्ही समोर जायची माणसं.
माहिती आहे साहेब, आता विचार आम्ही स्वतः सांगतो ना आहे म्हणून. आम्ही म्हणलो का त्याबद्दल
नाही, कामाच्या बाबतीत काय विषय नाही.
नाही नाही, काम केलं सगळं काम डबल निवडून
त्यांनी मान्य केलं, त्यांनी मान्य केलं.
आम्ही जर आम्हाला जर टाळायचं असला तर आम्ही तेव्हाच गोष्ट आलो असतो, पण ठीक आहे, आता ते झाले प्रशासनाकडनं आमच्याकडे जे चूक झाली आम्ही त्यावर माफी मागतो आणि ही परत वेळ तुमच्यावर येऊ देणार
जनता देते. न काम करणारं नाही नाही, असंच नाही, प्रत्येकाला असं केलं का प्रत्येकाने आत्मदहनच करायला यायचं का? इतके बिल केलं आज आम्हाला
अहो 7 वर्ष झालं सरपंच पद भोगतोय, अजून माझ्या घराला सिमेंट नाही, शेड मध्ये राहतोय आम्ही. पण आम्ही ग्रामपंचायतचं मिंद कशात नाव, एक छटाकभर कुठल्या ह्याच्यात नाव.
आणि पूर्ण नियमाने करतो आम्ही, असं काही नाही, नियमाने असतं.
लोक आज ही न सदस्य असणारी चोरून मटेरियल नेऊन बांधकाम करते ती, पाईपलाईन करते ती. आमच्या घरात कशाची बी तुम्ही हे करा, तुम्हाला जर काय दिसलं ग्रामपंचायतचं मी सांगतो, स्वतः वकील साहेबांना बघितलंय. म्हणजे आम्ही करतो ही फक्त गावासाठी करतो, आणि तुम्ही एका तक्रारीवर 10-10 महिने जर लावित असला तर ह्याला काय अर्थ आहे?
मग हीच आमच्यावर वेळ आली आत्मदहनची, 10-10 महिने बिल म्हणल्यानंतर.
तात्काळ ती चौकशी ती बघा, ती काय फाईल करून
आता आम्ही तर कशाला आमचं बिल दिलं असतं तर आम्ही आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला
नसेल येत तर काय तिला परस्पर अर्जदार जर येत नसेल तर आपल्याला फाईल करायचा अधिकार आहे ना.
नाही साहेब.
वकील साहेब, शेवटचा फोन मी तुम्हाला करणार 7 दिवसानंतर.
ऐका, थांबा. यांनी 7 दिवसात म्हटलं 7 दिवसानंतर यांनी जर नाही दिलं तर आपण सगळं अख्खं गाव आणा, मी सुद्धा तुमच्यासोबत आहे.
चौकशी करणार.
नाही, गाव मी नाही आणणार.
आपण सगळे मिळून त्यांच्या बीडीओच्या केबिनमध्ये जाऊन बसायचं, उठायचंच नाही तिथून. आपण आत्मदहन करायचं नाही.
ह्यांना कुणाला ह्यांना कुणाला त्रास द्यायचा नाही.
लक्षात घ्या,
ह्यांच्या नोकरीचा विषय, यांची लेकरं बाळ असते ते आम्हाला काय कोण नाही, लेकरं बाळ नाहीत काय नाही, त्यामुळे आम्ही आत्महत्या करायला सुद्धा तयार आहोत.
तुम्ही हे लोकप्रतिनिधी आहेत, लोकांचे प्रतिनिधी आहेत,
ते त्यांना समजायला पाहिजे ना.
आणि ते अधिकारी हे नोकर आहेत, लोकांचे नोकर आहेत,
त्यांना समजायला पाहिजे.
मग त्यांनी तुम्ही सांगितलेलं त्यांनी ऐकलं पाहिजे आणि कायदेशीर काम सांगतोय, त्यांचं ऐकणं हे कर्तव्य आहे. नाहीतर त्यांना खुर्चीवर बसायचा अधिकार नाही ना, लक्षात आलं का? त्यामुळं आत्मदहन हा पर्याय नाही. तुम्ही हा तुमच्यावर तशी वेळ येणार नाही असं प्रशासन ठोसपणे सांगतंय, लिखी देते आपल्याला. त्यामुळं तुम्ही आता फक्त शांत राहा आठवडाभर, त्यानंतर मग काय करायचं ते निर्णय घ्या.
आठवड्यात प्रश्न मिटून टाका, परत आम्हाला काय करायची वेळ पडू नये. सरपंच
बरं का?
नाही, आठवड्यात नाही आमचा प्रश्न झाला, आता आम्ही ह्याच्या निर्णय
नाही, ते लेखी देतात म्हणल्यावर त्यांच्यावर प्रेशर राहील.
हा, तुम्ही नका या या उभं राहा साहेब, या
काय काय हा त्यांना पण बोला.
अलीकडे या, पुढे या, झाडाच्या पुढे या, पुढे या की झाडाच्या, तुम्ही पुढे या.
तुम्ही काय करा मॅडम, इथे यायच्या
इकडे या.
ते MB कधी उद्या देणार?
सोमवार.
गाडी काढणार.
नाही नाही नाही, तसं करू नका.
काय अवसर सर, किती दिवस झाले असं असतंय का? एवढा अन्याय असतंय का? असतंय का?
बरोबर आहे, पण कायदेशीर मार्गाने लढलेलं
अहो किती कायदेशीर लढायचं आता? हे पुन्हा
ऐका ऐका
नाही, नाही, किती अन्याय आहे.
नाही, सगळं बरोबर आहे.
बिल काढणं सगळं व्यवस्थित आहे का नाही? आमचं काही
बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय हा मार्ग नाही ना.
मग कोणता मार्ग आता? पूर्ण आम्ही सगळं शांतपणे सगळं व्यवस्थित केलं सगळं, मग शेवट हाच मार्ग उरला सर आम्हाला. एवढ्या जनतेसाठी करून सगळे
स्वतःला संपूर्ण आंदोलन
संपूर्ण नसतंय.
मग किती करायचं? किती असतंय?
प्रशासनातल्या काय गोष्टी
सोडा सोडा सोडा, ऐका तुम्ही सोडा.
किती असते? फक्त आम्हाला एवढं पाहिजे की कुणाच्या दबावाखाली बिल काढणं एवढं आम्हाला उत्तर पाहिजे.
बरोबर आहे तुमचं, सार्वजनिक बांधकाम विभागाचं
सोडा हे.
सोडा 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 तुमचं ते बोला बोला.
चला चला तुम्ही चला चला सोडा.
नाही नाही सोडा, ते कशाला बोलनशील राहते.
सोडा सोडा ते.
चला चला.
फक्त आम्हाला एवढा न्याय पाहिजे. कुणाच्या ह्याच्यामुळे आमचे बिल हे करणं झाले का? आम्ही काय चुकीचं नाही, कारण कागदपत्र सगळे व्यवस्थित आमचे सगळं आहे.
आमची कागदपत्र चेक करायची.
हा, परत आम्हाला माहिती आम्ही काय असं खोटं नाही. जर आमची चूक असती ना
नाहीतर आज नाही मी पुन्हा जिल्हा तिथं शिवाच्या कॅमेला जाऊन आत्महत्या करणार आम्ही दोघं नवरा बायको बी. लय त्रास दिलाय, मानसिक त्रास दिलाय सगळ्यांनी.
साहेबांशी बोललो मी.
जर आमच्या कागदपत्रात चूक असेल तर बिल काढूच नका, सोडून दिला आम्ही.
पण आमचे सगळे व्यवस्थित कागदपत्र सगळे इथं.
पण कागदपत्र चांगली व्यवस्थित असताना, सगळं नियमानं असताना जाणून बुजून वर कोणतरी राजकीय पुढारी फोन करतो आणि बिल अडवलं जात आहे.
हे कशासाठी काय आम्हाला ह्याचं फक्त आम्हाला आज हीच पाहिजे ह्याचं.
नाही नाही, पण आता हा हा आत्मदहन करण्याचा मार्ग नाही आहे पंडित. आता हा बी नाही नाही, विषय कसा आहे, नाही नाही, बरोबर आहे, पण कायदेशीर
नाही ना, पण अहो सर 10 महिने झालं, 10 हेलपाटा घालतो, 10 महिने झालं. 10 महिन्यात मी माझ्या गावात एक बी काम करू शकलो नाही पुन्हा. म्हणजे मग मी माझ्या गावाला वंचितच ठेवलो ना. मग काय सरपंच मला येड आहे का गाव डबल डबल सरपंच करायला?
आणि पूर्ण सगळं आहे, सगळे कागदपत्र सगळे व्यवस्थित.
हा, सगळी पूर्ण 101 पानाचा बंच दिला मी बिल काढा म्हणून.
फक्त आम्हाला पूर्ण एक सगळं नाही, हा एक सगळे ते की आमची ही नाही, चुकीची नाही.
माणसं कामाला जे त्यांच्या हजेरीसहित दिलंय ती माणसं म्हणते आम्ही येतो बीडीओ साहेबाशी, ती काम करणारे लोक म्हणते आम्ही येतो, आम्ही केलंय काम म्हणून, तरी बी यांना म्हणजे येऊ नाही.
मग कशासाठी बिल काढीना तेवढंच आम्हाला पाहिजे ह्याचं फक्त.
साहेब साहेब आहेत ना?
कुठं आहे सर?
साहेब आहेत ना? कशाला गेले? फोन लावा या म्हणा. या लागले. ठीक आहे.
आता एखादं कागद नसलं तर बिल नाही आलं मान्य आहे आम्हाला, पण आमचं पूर्ण सगळं असून बिल नाही. मग किती दिवस किती शांत बसायचं आम्ही? 9 महिने 10 महिने झाले. काय आमचं जर
दररोज चक्रा मारून कंटाळलो इथं मी दररोज चक्रा मारतोय मी.
साहेब साहेब काय म्हणले, लेखी देतो की एक 8 दिवसात यांचा विषय मार्गी लावतो असं लेखी देतो म्हणले.
अहो 8 न 10 महिने
अहो किती दिवस झाले सारखं
नाही बरोबर.
झालं मी ऐकतोय, 5-10
सारखं म्हणते तर
नाही कसं
दिवसात काढू,
सारखंच येतो.
ऐका की ऐका, कसं माहिती आहे का?
15 दिवसात काढू, असं करू तसं करू, म्हणजे
उद्या काढतो म्हणले.
नाही नाही नाही, माझं काय म्हणणं माहिती आहे का, आता तुम्ही एवढ्या दिवस सवड दिली, वेळ दिली, एक वेळ चान्स द्या असं मला म्हणायचं.
हा, इतके दिवस झाले,
काय बाबा आजच्या दिवसानं काय पुढे होणार आहे का?
पण आत्मदहन करणं हा मार्ग
हा
मग शेवट हाच पर्याय
नाही.
नाही नाही नाही, मी
नव्हता सर.
नाही नाही नाही, बरं हो
माझ्या गावासाठी काम
शेवट
का, तुम्हाला त्रास झाला
करू शकतोय का?
बरोबर आहे.
कंटाळा येतो. 10
बरोबर
मी काय म्हणतोय ऐका,
महिने असतं का बिलाचं? आपण चुकीचं बिल
नाही, बरोबर
मी गेली 5 वर्ष काम केलं,
मागत नाही आपण.
तुम्ही
मला ह्या वर्षात मी एक फक्त काम केलं तिथनं जे चालू आहे कामच करू शकलो नाही, कारण कसं काम करतोय बघू इथपर्यंत. म्हणजे कुणाच्या तक्रारीत बघा, अख्ख्या तक्रारी काढा, किती जण तक्रारी देतात, फक्त दोघंच तक्रारी देणार, बाकी तक्रारी देणारच नाहीत गावात कोण. का गावाला बाकीच्या नाही का चुकीचं वाटत का? ते दोघांना चुकीचं वाटतंय?
बरं आता साहेब साहेब मला काय म्हणले की एक 8 तारीख टाकून देतो यांना, लेटर यांना लेखी देतो म्हणले की 8 ते 10 दिवसात तुमचं मार्गी लावतो, मग काय अडचण एवढं एक वेळ थांबले, एवढ्या वेळ एवढ्या दिवस थांबलेत म्हणलं एक 8 दिवस त्यांच्यात किती मग काय म्हणते
हा, मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही आज कामावर चला, वर्ष झालं काम करून, जर का टावका जर निघाला असेल त्या कामाचा तर बिलच देऊ नका माझं. आज मी म्हणतो मी वर्षानं कोण आज सांगते सांगा,
अहो उद्या काढू म्हणले, उद्या गेलो की तीच परत या, परत मग असं का?
ते
आमचे कागद बरोबर आहेत ना सगळे.
काम करून घेता इथेच अधिकारी होती माझ्या बरोबर.
आता एक कागद नसतं म्हणजे म्हणलं असं जाऊ द्या नाही बरोबर ह्यांचं बिल नका करू, पण हे
एक शेवटचं वेळ एक
नाही नाही, पण ही सार्वजनिक कामं केलेल्याची बिल घेण्यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागतं,
कशासाठी कुणाच्या दबावाखाली करते?
हा,
म्हणजे किती दुर्दैवाची बाब आहे.
मग तेच म्हणते ना, आणि कसे कामं करायचे?
10 महिने झालं, 10 महिने,
हा,
आणि आमची डबल ठरलंय गावात सरपंच होण्याची, मग हे कशासाठी लोक कसे?
आणि लोक मशानभूमी नाही ते म्हणून नाही करते, ते आंदोलन करते. मी मशानभूमीचे कामाचे पैसे मागतोय.
आणि दुसरं त्याच्या याला की हे ब्लॅकमेलिंग करण्यासाठी आंदोलन करतात, आणि इथं केलेल्या कामाचे पैसे जर
हा,
केलेलं नाही नाही बरोबर
प्रशासन लवकर देत नसेल तर ही माणूस काय करणार?
आणि तुम्ही इथल्या अधिकाऱ्याला विचारा, मॅडम आहेत अधिकारी, मग काम करून घेणार आहे, मॅडम काम केलंय का नाही विचारा. ह्याच अधिकारी माझ्या काम करून घेणार आहे, कामावर यानं येऊन काम करून घेणार आहे, काम केलंय का नाही मॅडम?
काम झालेलं आहे पूर्ण.
हा बघा, मग का बिल देत नाही तुम्ही माझं?
काम केलं म्हणल्यावर बिल दिलं नाही.
हा, जी
त्यांचं टेंडरचा
काम कधी झालं?
जी येत का नाही?
प्रॉब्लेम असल्यामुळं
10 महिने झालं,
हा, काय झालं?
त्यांचं जरा मटेरियल टेंडरचा इश्यू असल्यामुळं तक्रारी झालेल्या आहेत.
10 लाखापर्यंत GR दिला मी वकील साहेब, 2021 7 जुलै 2021चा GR आहे. 10 लाखापर्यंत त्याला टेंडर करायची आवश्यकता नाही, मग GR दिलाय मी त्यांना, तरी तुमच्या येशू त्या मटेरियल टेंडरचा कशा पाय काढताय?
लावाल फोन साहेबाला.
पण जिथं जिथं वकील साहेब ज्यांच्याकडनं मटेरियल घेतलं का मी, त्यांनी तक्रार केलेत माझ्या, आमचं पैसे ग्रामपंचायत दिना गेली म्हणून बीडीओ साहेबाकडे.
नाही, ते लेखी देतो म्हणलं, बिल म्हणलं.
हा, नाही, लेखी देतो म्हणले मला सकाळी.
आणि असलं आंदोलन, त्यांची खुर्ची बिडची जाळायची, स्वतःला काय जाळून घ्यायचं?
पण आपण गावाची सेवाच करू शकत नाही वकील साहेब हो.
अहो, किती करायचं, किती केलं हे आपण किती करायचं आता हे?
एक स्वतः आत्मदहन करून ह्यांना जागेत
ज्या गावानं मला विश्वासाने दोनदा दोनदा सरपंच केलंय त्या
पाहिल्याशिवाय नाही ते प्रशासना बी त्याशिवाय हे होत नाही.
आंदोलन कधीही स्वतःला त्रास होईल.
गावाची आपण सेवाच करू शकत नाही, आपल्या जीवनाला अर्थ काय मग?
ते बरोबर आहे तुमची भावनिकता, भावना समजून आहे.
हा?
अहो, कोणच्या गावात डबल टर्न सांगा, कोण सरपंच
स्वतःला.
हा?
होतंय, कोण एवढं काय? मग जनतेचा विश्वास आहे ना आपल्यावर, त्याच्यामुळे जनतेने आपल्याला निवडून दिले.
ह्या अधिकाऱ्यापाशी ते म्हणजे दुसरा माणूस नाही, ते दोघांनी जायचं, ह्यांना टार्गेट करायचं, त्या अधिकाऱ्यांना त्यांना भिवून अधिकाऱ्यांना आमची बिल अडवायची, ही कुठली पद्धत आहे?
अहो, मग अर्ज बी बघायला पाहिजे अधिकारी कशावर किती अर्ज एकाच कामावर किती किती अर्ज येतात, त्याची मर्यादा असते ना. असं आमचं झालं बिल आलं की यायचा अर्ज आणि आमचा एक बी दाखवायचा.
एवढा बंच आहे एकाच कामाच्या तक्रारीचा अधिकारी आहे.
आता आम्ही एकटेच काम नाही, ग्रामपंचायत आम्ही विरुद्धकाला सगळ्या कामं दिले.
दोघांच्या तक्रारी एवढा बंच आहे. काय इथं येऊन गेलो की काय सर?
म्हणजे कशामुळे ते कामावर तक्रार घेतल्या?
हा, काम निकृष्ट केलं आम्ही पुन्हा वर्णन माहिती जुनंच कामाचं बिल काढायला लागल्यात, पुन्हा तिसरी तक्रार मानायचं ह्यांनी लोक आम्ही लोकवर्गणीनंच काम केलं.
आणि जुनंच काम आहे म्हणते, जुनंच काम आहे. हा,
काय पद्धत आहे? मी पुरावे दाखवलेत स्वतःची टेंडर सगळं करणारी व्यक्ती हीच आहे ना, ज्या व्यक्तीनं ती बनवलं सगळं MBC सगळं बनवलं, MB सोलापूरहून तपासून आणली.
फक्त आम्हाला पाहिजे असे हे जे तक्रारी ह्याच्या मागचं कोण आहे ती त्याचं नाही पाहिजे आणि बिल पाहिजे आम्हाला. आम्ही ह्याचं बिल मागत नाही, आम्ही काम केलेलं बिल मागतो. आणि इतके दिवस शांतच बसलो आम्ही.
हा, केला फोन याला ते तहसीलदार साहेब. तहसीलदारच नाही, तहसीलदार नाही का?
तहसीलदार गेले की.